नमस्कार. अ, एक छोटीशी गझल. मला कोणी नाही, मला कोण नाही, मला मीच आहे. मला कोण नाही, मला मीच आहे. जिथे दूर जावे तिथे मीच आहे. सजवले मनाला कितीही मुखवटे, सजवले मनाला कितीही मुखवटे, उघडले दर्पण जिथे मीच आहे. तुझ्या सावलीला किती पाहिले मी, तुझ्या सावलीला किती पाहिले मी, म्हटलं सोबतीला इथे मीच आहे. असावे कुणी ते सुखाच्या क्षणी, असावे कुणी ते सुखाच्या क्षणी, दुःख आले जे जिथे मीच आहे. तुला भेटण्याची उरी आस होती, तुला भेटण्याची उरी आस होती, पडल्या वाटेवर फक्त मीच उभा आहे, फक्त मीच उभा आहे. मला कोण नाही, मला मीच आहे. जिथे दूर जावे फक्त तिथे मीच आहे, मीच आहे. धन्यवाद.